रोज करा या 21पैकी एक चमत्कारी उपाय. घरात बरकत येईल, धनप्राप्ती होईल, सर्व कामातील अडथळे दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1. दररोज पक्ष्यांना खायला दाणे घातल्याने करिअर आणि प्रगतीच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. 2. घरामध्ये पूजा करताना कापूर अवश्य जाळावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. 3. रोटी बनवताना प्रथम तवा नीट धुवून घ्या. त्यानंतर तव्यावर चिमूटभर मीठ टाकून रोटी बनवा. चांगले परिणाम दिसून येतील. आर्थिक परिस्थिती हळूहळू मजबूत होत जाईल. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा. 4. आठवड्यातून एकदा घरात धूप लावणे आवश्यक आहे. ते खूप शुभ मानले जाते. यामुळे मन प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी येते. 5. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ शुभ फल देतात. 6. शुक्रवारी रात्री देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला दुधापासून बनवलेले मिठाई अर्पण करा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल. 7. घरात नेहमी 4-5 रोट्या बनवायला हव्यात. यामुळे आई अन्नपूर्णा आनंदी राहते आणि घराची आर्थिक स्थितीही चांगली राहते. 8. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी पूजा खोलीत गंगाजल ठेवा. 9. बुधवारी केस आणि नखे कापल्याने घरात आशीर्वाद प्राप्त होतात. 10. स्वयंपाकघरातील काळा गोटा किंवा दगड ठेवू नका, कारण यामुळे घरात नकारात्मकता येते. चालू कामेसुद्धा बिघडतात. 11. स्वयंपाकघरातील मीठ कधीही संपू देऊ नये. यामुळे घरात नकारात्मकता येते आणि जीवन विस्कळीत होते. 12. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खा. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद लाभतो. 13. आंघोळ केल्यावरच अन्न तयार करावे. यामुळे घरात सुखसमृद्धी टिकून राहते. 14. घरात एखादा रुग्ण असेल तर कुंकू एका भांड्यात विरघळवून त्याच्या खोलीत ठेवावे. त्याच्या सकारात्मक ऊर्जेने रुग्ण लवकरच बरा होईल.
15. घरात अशी व्यवस्था करा की वातावरण सुगंधित राहील. सुगंधी वातावरणात मन प्रसन्न राहून घरात सुखसमृद्धी नांदते. 16. नागकेशरचे 2 दाणे आणि 11 तुळशीची पाने गहू आणि जमिनीत घालावीत, ते शुभ मानले जाते. यामुळे घर धनधान्याने भरलेले राहते. 17. मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग टाकून रोज घरात लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. 18. दर गुरुवारी तुळशीच्या अखंड रोपाला दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. याने आर्थिक परिस्थिती झपाट्याने सुधारते. 19. घरामध्ये एकाच ओळीत 3 दरवाजे नसावेत. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. 20. ओबडधोबड आणि हिंस्र प्राण्यांचे मुखवटे घरात नसावेत. यामुळे सुद्धा वास्तुदोष निर्माण होतो. घरातील लोकांचा स्वभावावर त्याचा परिणाम होतो. 21. सुकलेली फुले आणि जळलेल्या अगरबत्ती मंदिरात तसेच ठेवू नयेत. याने देवदोष लागतो. म्हणून मंदिर कायम स्वच्छ ठेवावे. 22. आशीर्वाद देणाऱ्या संत महात्म्यांची चित्रे दिवाणखान्यात लावा आणि बेडरूममध्ये अजिबात लावू नका. 23. तुटलेल्या अनावश्यक वस्तू घरात ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमच्या सर्व कामात अडथळे निर्माण होतात. 24. दक्षिण पूर्व कोपऱ्यात हिरवाईने भरलेली चित्रे ठेवा. 25. घरातील नळ टपकत असेल तर त्याचा टपकारा आवाज घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे हा ठिबक नळ लवकरात लवकर दुरुस्त करा, नाहीतर धनहानी होते. 26. वास्तूनुसार घरामध्ये कोपऱ्याचे फर्निचर अजिबात ठेवू नका. घरामध्ये फक्त गोलाकार कडा असलेले फर्निचर ठेवणे शुभ असते. 27. घराच्या पूर्व दिशेला गॅलरीत किंवा पूजास्थळावर तुळशीचे रोप ठेवा. दक्षिण दिशेला अजिबात ठेवू नका. 28. उत्तर किंवा पूर्व दिशेला पाण्याचा निचरा करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ आहे. त्यामुळे घर बांधताना हे लक्षात घेतले पाहिजे. 29. सकाळी काही वेळ घरी भजन अवश्य लावा किंवा म्हणा. संपूर्ण दिवस शुभ आणि उत्साही जातो. 30. घरात कधीही उलटा झाडू ठेवू नका. त्यावर पाऊल टाकू नका किंवा त्यावरून जाऊ नका, अन्यथा घरात आशीर्वादाची कमतरता येईल. झाडू नेहमी लपवून ठेवा.
31. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असे केल्याने वाईट स्वप्ने पडतात आणि घरात सुखसमृद्धी येत नाही. 32. शूज आणि चप्पल घरात इकडे तिकडे विखरू नयेत किंवा उलटे ठेवू नयेत. यामुळे घरात अशांतता निर्माण होते. आणि मुख्यतः चप्पल आणि जोडे मुख्य दरवाजावर विखुरलेले ठेवल्याने देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.